चला हो का, छान अशी आपली फरशी पुसून झाली. पुसून म्हणजे पुसून, वाळून, झोपून, उठून, चहा पिऊन झाले. 4 वाजल्यात, गुरांना खाया टाकलं. शेण आईन सारले मागं, गम्याला भरून टाकायचे. इकडं नाही चालले कांड्या तोडायचं, म्हणजे ती पण टाकायचं. गुलाबाची झाडं आले चांगली, कळ्या वाय सुकत्यात. एक गुलाबाची कळी तोडली कोणतरी, तोड बापडच्या. बस की ताजा ऊस कसा तोडा येतोय लगी लगी होय. काय एवढा ऊस आणलाय, अजून आणायचा तेवढा कोपरा 2-3 मोळ्या अजून, पण आपाला उशीर होत होता.
आणायचं ना एकदा.
वाडा पण टाकायचं आणि ऊस पण टाकायचा, मग बाद झाली तेवढ्या कांड्या तेवढं.
एवढ्याच दोन चार ऊस तोडते
चाललंय इकडे तोडायचं. चिवडा खायचा या, ती येते ते म्हणून वाट बघत बसली. ते आल्यावर म्हणलं दोघं जण खाऊ. चहा पिलो मस्त असं. आज चहा आणि बटर आयची तर चहा बटर आणून संपली पण होय.
खायची होती पण आता काय.
आता अजून आपाला सांगितलंय आणायला. आपाला म्हणजे आजच सांगितलंय ना हो.
आणि त्यात का नाही काय.
ध्यानात नाही राहत. आम्ही गेलो रविवारी आणली, मी खाल्ली, आपानी खाल्ली, ह्यांनी खाल्ली, शुभ्रानी खाल्ली, आम्ही चौघांनी खाल्ली, पण त्यांना काय खाणं सवड झालं नाही.
आता मग खायची तर कशी खायची?
खायच्या आणि प्यायच्या टायमाला माणसं म्हणजे माणसं तसं नाही मला म्हणायचं, उलट आल्याला बरं आहे होय, दिवस रमतू करमतू. पण त्यांना आवडते सकाळ संध्याकाळ जी खात नाही ती दुपारच्या टायमाला. दुपारच्या टायमाला माणूस इकडे तिकडे बसाय ही करायला जातं. मग अशी त्यांची मैत्रीण आलती होय, मैत्रीण परत इथले जया आत्या, अजून रतन आजी, अशा बऱ्याच आहेत महिला 2-3 आलत्या. बसलो होतो आम्ही सगळे, चहा पाणी ही केलो, चहा पिलो. मग सगळ्या माणसांबरोबर त्यांना ती खात पण नाहीत, नको म्हणते, तर मग आपण तर कसं खायचं होय, म्हणून मग खायचं राहून जातं. आता आणलाय का आता ऊस चांगला? कांडी न कांडी सवाळली आहे. आणि
काय दुसरं तू का देऊ करतोय का नाही? आणि तो शेण आड्याला लोक टाकत जाऊ की.
नाही नाही, ही सवळून पार आणले आपण तर लय सवाळलं नाही. मी तर हिरव्यापासून खालचं वाळलेलं सगळं सरळ
टाकलं का नाही तसं त्या
कुजायला पाचट पाचट कुजत. किती त्याला लावलं ना तरी शिव कोंबड्या उकरून आणते तसं या.
आणि का पण ती पाचट वारे आणि मोकळं राहिलं ना साऱ्या दारात होईल वारे. त्याच्या बोजा टाकल्यावर ती उडत नाही, कुजून तिथं.
चला तर उन्हाळा तर लय कुस आहे त्याला, अंगाला टुसती, हाताला पायाला. तर जर्किंग घालून गेलतो पुरीने इकडे एक गलास आणलाय पाणी प्यायचाच हो का, पाणी प्यायचा गलास आणला. असू द्या, त्यांचं चाललंय तोडायचं. धुवून पाणी पिते, चिवडा काढते. 4 वाजता येतो म्हणल्यात पण आला नाही अजून. काय खायला आणाय थांबलं तर थांबते, बघू आपण काय आणतात काय नाही. चला राहिलेला आपला अर्धा व्हिडिओ काढावा म्हणलं. शुभ्रा उठली तू? उठली? चहा करायचा आहे आम्हाला छान असा आप्पांना होय. आप्पा आले तर बारामतीवरून.
पप्पा आल्यात. आजी, आई, शुभ्रा, अमोल. <laughs> चला, शुभ्राला दवाखान्यात न्यायचं होतं पण ती डॉक्टर काय नाहीये. आता दिवस मावळलाय. शनिवार रविवार दवाखाना बंद असतो. बंद म्हणजे चालू असतो पण डॉक्टर नसतात. शुभ्रा, इकडं बघ की. हाय मन. हाय. नमस्कार. नमस्कार सगळ्यांना. Good night. Night. <laughs> चहा प्यायचा का तुला? चहा प्यायचा का? चहा प्यायला म्हणा सगळेजण. आता आम्हाला चहा करायचा आहे. हंबाला पाणी दावायचे. दावायचे का? चला तर घेतो आवरून. घर वल्लय तोपर्यंत एवढा व्हिडिओ वर जाऊन सोडून गुरांना पाणी पाजून घ्यायचं म्हणजे आपलं काम होते. मग स्वयंपाक बनवायला घरात. थांबा, मला चप्पल घालू दे. तुम्हाला मी व्हिडिओ कुठे सोडते ही जागा दाखवते आज तुम्हाला. व्हिडिओ काढत काढत चढती. चल, तू नको येऊ, तू आजीकडे जा, आज जा. शुभ्रता का तिथे व्हिडिओ सोडाय आपल्याला इथं जावं लागतं. दळण दळत येतं इथं. आप्पा येऊ नको. कोंबड्या कोट. पाणी सुटलंय. चला तर पाणी सुटले. वायर जोडून पाणी लावायचं. पाण्याचा टिपका नाही. तर तुम्हाला मी दाखवते कुठनं चढते ती. व्हिडिओ काढत काढत चढायचं म्हणल्यावर रिस्कीच आहे, पण तरी पण असू द्या. या पायऱ्यांवरून वरती आली. तुम्हाला पाणी सुटले असं वरचं टाकीत जातं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.